भावाची या भावा, तुझ वाचुनी केशवा अनुनावडे, जीवे अनुसरलिये अजूनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. जीवे अनुसरलिये अजूनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. लावण्य सागरू सौभाग्य सुंदरू, लावण्य सागरू बाप रखुमा देवी वरू श्री विठ्ठलू. जीवे अनुसरलिये अजूनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन.
करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा.
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. वॉयलिनचं थोडं द्या. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्नाम् अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. वचन ऐका कमळापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. घेई घेई माझी भाक जरी का मागेन आणिक, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. तुकया बंधू म्हणे शब्द इतुकाची राखावा, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. रंगा येई वो ये, रंगा येई वो ये,
रंगा येई वो ये रंगा येई वो ये
आ रंगा येई वो ये, रंगा येई वो ये.
रंगा येई वो ये, रंगा येई वो ये.
रंगा रंगा
विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई, विठाई
विठाई माझे
कृष्णाई माझी कृष्णाई कान्हाई,
विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई,
विठाई कृष्णाई कान्हाई,
विठाई माझे
विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई,
विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई,
विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई,
विठाई की ठाई माझे कृष्णाई कान्हाई,
कान्हाई हा रंगा येई वो ये, रंगा येई वो ये.
रंगा येई वो ये
रंगा
येई वो ये वो ये
ये ये वो ये.
विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई, रंगा येई वो ये. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जघननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. प्रभो तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळार्चितसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची रे. घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळासी देवा, दीन दुर्बळासी देवा, दीन दुर्बळासी देवा,
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन
दीन
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान
हरिनाथ
भगवान की जय,
ज्ञानेश्वर जगद्गुरु श्री तुकाराम सब संतन की आर्य सनातन वैदिक हिंदू
महाराज की महाराज की जय.
धर्म की जय,
छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज पार्वती पते
की जय, की जय. हर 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 महादेव.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जीवीची या जीवा प्रेम भावाची या वावा, तुझ वाचुनी केशवा अनुनावडे, जीवे अनुसरलिये अजुनी कानये, वेगी आणावा तोस ये प्राणू माझा. परमेश्वर स्वरूप उपस्थित सर्व श्रोतृवृंदांच्या हृदयस्थ परमात्म्याला अत्यंत श्रद्धापूर्वक भावानी नमस्कार करते, नतमस्तक होते.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. संप्रदायातल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ अधिकारी नामधारक साधक मंडळींच्या हृदयस्थ परमात्म्याला अत्यंत श्रद्धापूर्वक भावाने नमस्कार करते, नतमस्तक होते. कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग हा सगळ्यांच्या परिचित विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती योगी यांचा राणा संतश्रेष्ठ श्री ज्ञानोबारायांचा तीन चरणांचा त्यांच्या विरहिणी प्रकरणातला भगवंताच्या विषयी अत्यंत आर्त असा विरह व्यक्त करणार आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बालानगरचा दरवर्षीप्रमाणे चालू असणारा हा प्रतिवार्षिक असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ अतिशय उत्तम भव्य दिव्य स्वरूपामध्ये उत्तम सुनियोजित अशा व्यवस्थापनामध्ये अत्यंत सुंदर प्रकारे साजरा होतोय. माझ्या परमभाग्याने आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग माझ्या वाट्याला आला. सर्व आबालवृद्ध माता भगिनी, पितृतुल्य मातृतुल्य बंधुतुल्य भगिनीतुल्य सगळ्यांच्या चरणारविंदी वंदन. ज्यांच्या माध्यमातून मी इथे उपस्थित राहिले अशी सर्वच अधिकारी संप्रदायातली मंडळी, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, या हरिनाम सप्ताहाचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण परमादरणीय श्रीकांत महाराज बालागावकर, हा बालानगरकर, मनापासून मी त्यांनाही नमस्कार करते. महाराष्ट्रातल्या प्रथितयश नामवंत कीर्तनकार प्रवचनकारांच्या मुखातून अतिशय सुंदर असं ज्ञान आपण श्रवण करता आहात. वेडे वाकुडे गाईन परी तुझाच म्हणवीन या न्यायाने सगळ्यात लहान आहे, म्हणून आपण सगळी मला सांभाळून घ्याल अशी अपेक्षा करणारे सगळ्यांना नमस्कार करते. गायनाच्या साथीला, वादनाच्या साथीला अत्यंत अत्यंत सुंदर अशी महाराष्ट्रातली नामवंत दिग्गज मंडळी उपस्थित आहेत. प्रत्येकाच्या नावाचा उल्लेख करणं मला शक्य नाही, पण मनापासून सगळ्यांना वंदन करते. त्यांची स्वरब्रह्म नादब्रह्माची सेवा अत्यंत गोड आहे. गोड चाल महाराजांनी गायली आणि आपण सर्व मंडळी कीर्तनावर प्रेम करणारे आहात. आज कीर्तनाच्या सेवेसाठी, कीर्तन साथीसाठी जशी महाराष्ट्रातली नामवंत माझ्यापेक्षा वय, अनुभव आणि ज्ञान या सर्व बाबतीमध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ असलेली आपण मंडळी आहात. ही लेकरं आहेत संस्थेची असतील मला वाटतं इथली. मनापासनं त्यांचं वय बघा आणि त्यांनी निवडलेला मार्ग बघा. मला असं वाटतं त्यांनी जो मार्ग निवडलाय ना तो योग्य प्रगतीपथावर आणि योग्य ध्येयापर्यंत त्यांना नेल्याशिवाय राहणार नाही. याच्यामध्ये फक्त आपली बालानगरची पोरं आहेत का एवढं सांगा मला. नाही ना? हा, एखादा दुसरा असेल पण दुसऱ्या गावची आहेत, परगावची आहेत, संस्थेतली आहेत.
अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये पवित्र भागवत ग्रंथाचं श्रवण आपण ज्यांच्या माध्यमातून करताय असे आमचे गुरुतुल्य नारदीय कीर्तन, वारकरी कीर्तन, कथेचा प्रांत असू दे, गायनाचा प्रांत असू दे, कथनाचा प्रांत असू दे, या सगळ्या प्रांतामध्ये मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या अनेक कीर्तनकारांनी ज्यांना समोर ठेवावं, ज्यांचा आदर्श घ्यावा आणि ज्यांच्या सहवासामध्ये आपण या वर्षी नाही तर मला वाटतं दादा म्हणाले मला अनेक वर्षांपासून आम्ही प्रकाश महाराजांच्या सान्निध्यात आहोत, त्यांच्या कथेचा आम्ही आग्रह करतो. आज माझं परमभाग्य आहे काकांची भेट, महाराजांची भेट आणि त्यांचा आशीर्वाद मला मिळाला. जाताना मी त्यांना भेटून जाईनच, पण आपल्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की पहिल्यांदा या भागामध्ये, मराठवाड्यामध्ये किंवा साडेगाव असू दे, त्यांचं गोंदी गाव असू दे, या गावामध्ये पहिल्यांदा संप्रदायाच्या व्यासपीठावर नारदीय कीर्तन घडवून आणणारी, क्रांती करणारे आपले प्रकाश महाराज गोंदीकर आहेत. कारण नारदीय कीर्तन आणि वारकरी कीर्तन एकत्र घडत नाही, होत नाही बऱ्याचदा, पण तरीसुद्धा असा एकमेव सप्ताह महाराजांच्या मार्गदर्शनाखाली झाला होता. आणि मला असं वाटतं मी खूप लहान होते किंवा खूप वर्षांमागे महाराजांनी मला अत्यंत सुंदर असा आशीर्वाद दिला होता, तो आजही आहे. आणि माझ्या परमभाग्याने परमादरणीय श्रीकांत महाराज मुळे इथे उपस्थित आहेत. सर्व विप्र असतील, साधक असतील, अधिकारी, सर्व श्रोतृवर्ग असतील, श्रोत्यांच्यामध्ये नामधारक आहेत, गायक आहेत, वादक आहेत, याची मला जाणीव आहे. मनापासून सगळ्यांच्या चरणावर कृतज्ञतापूर्वक वंदन करते. आमचे दोनही चोपदार विणेकरी महाराज, सर्व टाळकरी, सगळ्या परब्रह्म स्वरूपात श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला वंदन करून अत्यंत सुंदर अशी ध्वनी व्यवस्था दादा देत आहे, शेवटपर्यंत अशी देणार आहात तुम्ही. आणि या यूट्यूब किंवा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जी मंडळी आपली सेवा देत आहेत या सगळ्यांच्या चरणारविंदी कृतज्ञतापूर्वक वंदन आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कंटिन्यू स्वर पाहिजे मला बोलत असताना सुद्धा, नाहीतर मग आपण तानपुरा थोडासा मोबाईलचा लावता आला तरी चालेल. संवादिनीची अत्यंत गोड अशी साथ आहे, व्हायोलिनची साथ. मला असं वाटतं सांगली प्रांतातलं व्यक्तिमत्व असलं तरी महाराष्ट्रभर त्यांना ओळखतायत आणि काकांच्या साथीला आहेत भागवत कथेमध्ये आमचे. आणि सगळ्यांच्याच माध्यमातून आज आपण सगळे नामाचा, भक्तीचा उत्तम असा गजर करतो आहोत. उत्तम भगवंताला आवडेल अशी सेवा करताय. भगवंताला काय आवडतं? भगवंताला त्याची कथा आवडते. कथा काय करते? कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची. तुका म्हणे कथा देवाचेही ध्यान समाधी लावून उभा असे. आपण रोज कथेचं श्रवण करता आहात, कीर्तनांचं श्रवण करता आहात. बघायला इतकं छान दृश्य वाटतंय की इथे आबालवृद्ध, अगदी लहान लेकरांपासून तरुण बांधव आणि सगळ्या वयोगटातली माणसं आहेत. नाही तर आमच्या पुण्यामध्ये अनेकांचा असा समज आहे की कथा, कीर्तन, नामस्मरण हे रिटायरमेंट झाल्यानंतर करायचं की काय, पण एवढ्या संख्येने या भागामध्ये आज मला अत्यंत आनंद वाटतोय की आपण सगळे कीर्तनासाठी उपस्थित आहात. फक्त सर्वांगाचे कान करून कीर्तन श्रवण करायचं.
आपण माझ्या यथाशक्ती यथामतीनुसार ज्ञानोबारायांच्या विरहिणी प्रकरणातल्या या अभंगाला अत्यंत प्रामाणिकपणे स्पर्श करण्याचा प्रयत्न करते. आपण त्याची पूजा बांधूया, पण त्याआधी अत्यंत प्रामाणिकपणे असं सांगते, ज्ञा नाथांनी सांगितलेली कीर्तनाची परंपरा आहे. भक्ती ज्ञानाविरहित गोष्टी इतरांना कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. काल ज्यांचं कीर्तन आपण ऐकलं, भाषाप्रभू संत आपले परमादरणीय जगन्नाथ महाराज पाटील आणि महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत कीर्तनकारांची आपण कीर्तन ऐकता आहात. माझं परमभाग्य आहे की आपण आपल्या सगळ्यांच्या समोर आज सेवेचा योग माझ्या वाट्याला आलाय, म्हणून मी परमादरणीय श्रीकांत महाराज आहेतच आणि ज्यांनी सगळ्यात पहिल्यांदा खरं तर या सेवेसाठी संपर्क केला असे सोमनाथ महाराज कराळे, ते बोलले होते, आपले परममित्र आहेत, तर त्यांनाही धन्यवाद इथून देते आणि सेवेला आपण निरूपणाला सुरुवात करूया. माऊलींचा अभंग आहे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती, की ज्यांचं वर्णन करताना प्रत्येक संतांनी ज्ञानोबा माझा आपलेपणाने व्यक्त केला भाव माऊलींच्या विषयी. मी असं म्हणते, माऊली म्हटलं तरी आमचं हृदय कळवळतं, तळमळतं. ज्ञानोबाराय कुणाला माहिती नाही असं नाही. संप्रदायाची भागवत धर्माची इमारत उभी करण्यामध्ये ज्यांनी पाया रचला भागवत धर्माचा, आणि त्या भक्कम पायावरती आजची अत्यंत सुंदर अशी भागवत धर्माची धर्ममंदिर उभं राहिलं, इमारत उभी राहिली. शेकडो वर्ष झाली या इमारतीवर अनेकांनी प्रहार करण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी ही इमारत धर्ममंदिराची इमारत उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, शस्त्राच्या माध्यमांनी केला, शास्त्राच्या माध्यमांनी केला, पण या धर्ममंदिराच्या चिऱ्याला सुद्धा तडा नाही गेला, कारण पायाचं बांधकाम इतकं भक्कम होतं. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. नामा तयाचा किंकर, त्याने केला हा विस्तार. किती आनंद आहे बघा. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत आणि तुका झालासे कळस भजन करा सावकाश. बहिणाबाईंनी या इमारतीची विकास प्रक्रिया एका अर्थी या सगळ्या संतांना वंदन करत करत निर्माण केली किंवा ती व्यक्त केली. संतांचे अभंग, त्यांचं वाङ्मय, या सगळ्याचा जर परामर्श आपण घेतला तर आज मानवी जीवनाला अत्यंत सुंदर असं दिशा दिग्दर्शन करणारं संतांचं वाङ्मय, त्यांचे शब्द, एक एक शब्द हा अक्षर ब्रह्माशी अनुसंधान साधणारा. आमचे शब्द येतात आणि हवेत विरून जातात, काही कुणी त्याला फार महत्त्व देत नाही. घरात सुद्धा आमचं कोणी ऐकत नाही. ऐकतं का? तुम्हाला काही कळत नाही, गप्प बसा. ऐकावं लागतं की नाही इकडं? हो म्हणा. कोण म्हणतं असं?
घरात ऐकावं लागतं, घरात आमचाच आवाज असतो, घरात सुद्धा असतो की नाही? महिला वर्ग एवढ्या संख्येने महिला वर्ग इथं उपस्थित आहेत. आपले उमेदवार बऱ्याचदा बऱ्यापैकी कमीच असतात सगळीकडं. आजही बघा महिलांची संख्या जास्त आहे आणि सप्ताह करणाऱ्यांना किंवा संयोजकांना, महाराजांना मी धन्यवाद देते की महिलांना आपण आरक्षण दिलं थोडं तरी <laughs> सप्ताहात. त्यामुळे आज माझ्या परमभाग्याने माऊलींच्या या विरहिणी प्रकरणातल्या तीन चरणाच्या अभंगाला स्पर्श आपण करत असताना ज्ञानोबरायांनी काय सांगितलं, विरहिणी का लिहावीशी वाटली, का सांगावीशी वाटली माऊलींना? माऊली पुरुष जरी असले तरी स्त्री भावानी भगवंतांना केलेली ती याचना, ती प्रार्थना, एका जीवात्म्यानी शिवात्म्याला घातलेली साध म्हणजे विरहिणी आहे किंवा विराणी असं म्हणतो आपण. ज्ञानोबरायांची विरहिणी भगवत भेटी करता आर्त व्याकुळ असलेल्या एका जीवात्म्याचं प्रतीक आहे आणि ज्ञानोबाराय त्या आर्ततेने भगवंताला साथ घालतात. माऊली म्हटलं तरी आमचं आमचं हृदय हेलावून जातं, डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. माऊलींच्या आठवणींनी सुद्धा इतके अनंत उपकार आहेत मंडळी. काव्याचा दर्जा इतका विलक्षण. साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी उघडा. माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये एकही शब्द असा नाही की जो टोचेल, आपल्याला लागेल. आपण दिवसभरात असे असंख्य शब्द बोलतो, मग त्यातले कितीतरी थोडेच बरे असतात की दुसऱ्याच्या हृदयाला लागणार नाहीत. मया नर्तिता लोक निंदा सुजिव्हा, विठोबा अण्णा दफ्तरदार म्हणायचे, दिवसभर मी अनेकांची निंदा करण्यामध्ये माझी जीभ अक्षरशः नाचवतो. बघा, आपण आपला परीक्षण करायचं, आत्मपरीक्षण. काय काय उच्चार करतो आम्ही, कशाचा उच्चार करतो? शब्द संभल के बोलिये, शब्द के हात ना पाव, एक शब्द हे औषधी तो दुसरा शब्द हे घाव असं म्हटलंय. दुसऱ्याच्या हृदयाला जखमा करणारे आमचे शब्द, पण संतांच्या वाङ्मयाकडे बघायचं, ज्ञानोबरायांच्या वाङ्मयाकडे बघायचं. ज्ञानोबरायांच्या सबंध ज्ञानेश्वरीमध्ये भगवद्गीतेवर, भगवद्गीता हे सोनं आहे आणि भगवद्गीतेवर चढवलेला अलंकार म्हणजे ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली,
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली.
जेणे निगमावली प्रगटा केली, जेणे निगमावली प्रकट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
जेणे निगमवल्ली प्रगट केली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
भगवद्गीतेवर चढवलेला अलंकार ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी प्राकृत भाषेमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी दिली, साधकांच्यासाठी दिली. मुमुक्षुत्वाच्या जे पलीकडे गेलेत अशांच्यासाठी अमृतानुभव किंवा अनुभवामृत दिलं. साधकांच्यासाठी ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी असेल, अनेक साहित्य, अभंग, विरहिण्या, आणि या पलीकडे जाऊन श्रमिकांच्यासाठी, साध्या भोळ्या कष्टकरी माणसांसाठी रोज हातात बाळगता येईल असा ग्रंथ वारकऱ्याची संध्या हरिपाठ नावाचा ग्रंथ दिला. एका हरिपाठासाठी ज्ञानोबरायांचे हजार वेळा पाय पकडले तरी कमी ठरणार आहेत, इतके अनंत उपकार आहेत हरिपाठाचे. मुखामध्ये हरिनामाचा उच्चार यायला सुद्धा अनंत जन्मीचं पुण्य लागतं, ज्ञानोबाराय सांगतात.
अनंत जन्मीचे सुकृत पदाने, अनंत जन्मीचे सुकृत पदाने,
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी,
त्याचे मुख्य हार पैटा होया, त्याचे मुख्य हार पैटा होया, हरिमुख गाता हर पडता, हरिमुख गाता हर पडता,
त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता.
हर पडता.
अनेक जन्माची पुण्याई पाठीशी असावी लागते तेव्हा भगवंताचं नाम मुखामध्ये येतं. नाथांच्या हरिपाठातलं गोड प्रमाण महाराजांनी दिलं. अनेकांना नाथांचा हरिपाठ आहे हे माहिती नाही, म्हणजे अनेक जण विचारतात की खरंच नाथांचाही हरिपाठ आहे का?
अनंत जन्मोनी पुण्य होय असं ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात. रामकृष्ण ज्ञानदेव मनी रामकृष्ण ध्यानी अनंत जन्मोनी पुण्य होय. सहस्रनाम उच्चारिजे एक वेळ मुखासी यावया. सहस्त्र जन्म घ्यावे लागतात भगवंताचं नाम एकदा मुखात येण्याकरता. आम्ही भाग्यवान आहे ज्ञानोबरायांची, संतांची, तुकोबरायांची. माऊलींच्या पासून समर्थ रामदास स्वामी असतील आणि निळोबाराय, सगळ्या संतांची तुमच्या माझ्यावर अनंत कृपा आहे, अनंत उपकार आहेत. ज्ञानमूर्ती ज्ञानदेव, भक्तिमूर्ती तुकोबाराय, नाममूर्ती नामदेव, शांतिमूर्ती एकनाथ महाराज आणि शक्तिमूर्ती समर्थ रामदास स्वामी हे पंचप्राण आहेत महाराष्ट्राचे. असं आहे, एक यातला एक जरी हरवला ना तरी जीवन आणि शरीर कलेवरासारखं होतं. आज आमचं झालंय काय माहितीये, कुणी या मार्गाने जातं, कुणी त्या मार्गाने जातं आणि सगळी संभ्रमित संभ्रांत अवस्था आहे, गोंधळलेली अवस्था आहे. नेमकं भक्तीचं साधन न सापडल्या कारणाने भ्रमिष्ठासारखी अवस्था झाली. कुणी वारी करतं, कुणी सनातनच्या बैठकीला जातं, कुणी समर्थांच्या बैठकीत बसेल, कुणी दत्त संप्रदायाची उपासना करेल, कुणी स्वाध्याय परिवाराचा परिपाठ आचरण करेल. जो तो ज्याला त्याला जमेल, ज्याला त्याला आवडेल असा विचार प्रणाली तो अंगीकारतो, पण हे विसरून जातो की आपल्याला सगळ्यांना जायचंय एके ठिकाणी. आणि अशी धर्मा आपल्या पंथा पंथामध्ये संप्रदायामध्ये जर अखंड तेढ आपण वाढवत राहिलो, निर्माण होत राहिली, तर आमच्या हिंदू धर्माची शकलं करायला माणसं तयारच आहेत, बसलेली आहेत. भगवा हटावचे नारे सगळीकडे घुमतायत. लोकांना, बऱ्याच लोकांना भगव्याचा त्रास होतो. हिंदू हा शब्द उच्चारला तरी त्रास होतो. मला असं वाटतं भगवा हटाव मग नंतर बोला, पण रोज सकाळी पूर्व क्षितिजावर भगवा उगवतो. सबंध पूर्व क्षितिज भगव्या रंगाने उजळून निघतं. सूर्यनारायणाचा उदय होण्याच्या आधीच भगवी शलाका सगळी आकाशात पसरलेली असते. तो उगवताना सुद्धा भगवाच रंग असतो आणि मावळताना सुद्धा भगवाच रंग आकाशामध्ये उधळलेला असतो. मला असं वाटतं हिंमत असेल तर आधी तो भगवा हटवूया आणि मग बाकीच्या गोष्टी करूया, नाही का? मला सांगा, आज आम्ही ज्या संप्रदायाचे पाईक आहोत, ज्या धर्माचे पाईक आहोत, ती धर्म परंपरा आपली सनातन आहे, वैदिक परंपरा आहे. ज्ञानोबारायांनी त्या परंपरेचं अनुसरण केलं. शास्त्राला माऊली असं अनुसंधान दिलं ज्ञानोबारायांनी. पै अहितापासून सोडविती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगा. माऊली म्हटलो, आई काय करते? आम्ही धर्मशास्त्राला कठोर म्हटलं, पण ज्ञानोबारायांनी धर्म कसा आहे आमचा हे समजावून सांगितलं ज्ञानेश्वरीत. ज्ञानोबाराय म्हणाले की आई जशी असते, लेकरू चुकलं तर त्याच्या दोन कानाखाली वाजवेल, पण तेच लेकरू जर आजारी पडलं तर त्याच्या उशा पायथ्याशी बसून राहते. ती आई असते आणि धर्मशास्त्र आईसारखं आहे. श्रुतीशास्त्रांना ज्ञानोबाराय माऊली म्हणतात. किती वैश्विक अंतःकरण आहे बघा, किती सुंदर अंतःकरण आहे माझ्या ज्ञानोबारायांचं.
म्हणून म्हटलं ज्याला कुणी नाही ना, ज्ञानराज माझी अनाथांची माय असं जर संत सांगतात, तर ज्याला कुणी नाही त्यांनी माऊली म्हणून माऊलींच्या जवळ जावं, समाधीवर माथा टेकवावा. जीवनातलं सगळं समाधान आम्हाला प्राप्त करणारे ज्ञानोबाराय त्यांच्या सबंध वाङ्मयातून प्रत्येकाने हरिपाठाचं आचरण करावं. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
कोण करी.
त्यामुळे असे ज्ञानोबाराय सकल संतांमध्ये जे श्रेष्ठ सगळ्या.